मेरा, मेरा पानी उतरता दे मेरे किनारे, किनारे पर घर मत बसा लेना मैं समंदर, मैं समंदर हूं लौट कर वापस आऊँ शूटिंग वर्षांग तो भी पुनाई मैं देवेंद्र सरिता गंगाधर और फड़नवीस मैं महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्री मंत्री मुरली माझी कामे विश्वासिर्वाच यह सच्चत विवेक बुद्धि ने पार पा वर्षात देशाचं राजकारण जसं नरेंद्र मोदी या नावाभोवती फिरत राहिलं तसंच काहीसं महाराष्ट्राचं राजकारण देवेंद्र फडणवीस या नावाभोवती फिरत होतं मात्र यात आधी कमालीची लोकप्रियता मुख्यमंत्रीपद सकाळच्या शपथविधीनंतर झालेली प्रचंड टीका कोविड काळात गाजवलेलं विरोधी पक्ष विधान विधानपरिषद निवडणूक आणि शिवसेनेतील बंड यावेळी दाखवलेलं रणनीतिक चातुर्य पुन्हा सत्ता बदल झाल्यानंतर सर्वांना धक्का देत पक्षनिष्ठा दाखवत आणि त्याग करत स्वीकारलेलं उपमुख्यमंत्रीपद अडीच वर्षात कार्यक्षम प्रशासकाची दाखवलेली चुणूक लोकसभेतील पराभवाची जबाबदारी आणि त्यानंतर विधानसभेत मिळवलेलं प्रचंड यश असा फडणवीस यांचा प्रचंड चढउतार असलेला प्रवास महाराष्ट्रानं पाहिला या सगळ्या चढउतारातून देवेंद्र फडणवीस राजकीय नेते आणि व्यक्ती म्हणूनही अधिकाधिक कणखर होत गेले अत्यंत लहान वयात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी राजकारणात पाऊल टाकलं आधी नगरसेवक नंतर नागपूरचे सर्वात युवा महापौर म्हणून त्यांनी सलग दोन टम आपली कारकीर्द गाजवली या काळात युवा मोर्चाची जबाबदारीही त्यांनी सांभाळली एकोणीसशे नव्याण्णव साली पहिल्यांदा ते नागपूरच्या दक्षिण पश्चिम मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचे आमदार म्हणून निवडून आले तेव्हापासून आस्थागायत ते या मतदारसंघातून सातत्यानं निवडून येत आहेत एल एल बीचं शिक्षण घेतलेले देवेंद्र फडणवीस लढाऊ पाण्याचे आक्रमक आमदार म्हणून प्रसिद्ध झाले जर्मनी बर्लिन इथल्या विद्यापीठातून त्यांनी व्यवस्थापनाची पदविकाही घेतली आहे त्याशिवाय देशाविदेशातल्या अनेक परिषदांमध्ये त्यांनी भारताचं नेतृत्वही केलं अत्यंत अभ्यासपूर्ण भूमिका ठामपणे मांडणारे नेते म्हणून त्यांची ओळख आहे भाजपा प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी दोन हजार चौदा मध्ये पक्षाला राज्यात पहिल्या क्रमांकावर नेलं दोन हजार चौदाच्या निवडणुकीत भाजपाच्या एकशे बावीस अशा सर्वाधिक जागा जिंकल्या त्यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदासाठी निवड करत सर्वांना आश्चर्याचा धक्का दिला याआधी राष्ट्रवादीचा पाठिंबा आणि नंतर भाजपा शिवसेना युतीची सत्ता सांभाळताना त्यांनी आपले राजकीय चातुर्य पणाला लावलं तर दुसरीकडे राज्याचे दुसऱ्या क्रमांकाचे युवा मुख्यमंत्री म्हणून पदभार सांभाळत प्रशासनावर मांड कसली या काळात त्यांनी अनेक विकास प्रकल्प सिंचन प्रकल्प सिंचन मार्गी लावले जलयुक्त शिवार योजना आणली मुंबईच्या विकासाला गती दिली शिवसेनेचा एकीकडे सत्तेत वाटा तर दुसरीकडे सातत्यानं होणारा विरोध अशी कात्री त्यातच मराठा मोर्चे ओबीसी मोर्चे अशा अडचणी तरी फडणवीस यांनी पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण केला जवळपास चार दशकांनी वसंतराव वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे ते दुसरे मुख्यमंत्री ठरले एकोणीस मध्येही जनतेनं पुन्हा एकदा युतीच्या बाजूने कौल दिला मात्र शिवसेनेनं वेगळी भूमिका घेत महाविकास आघाडी स्थापन केली आणि तीन दिवसांच्या मुख्यमंत्री नाट्यानंतर मोठ्या टीकेचा सामना केलेल्या फडणवीस यांना विरोधी पक्षनेता म्हणून जबाबदारी सांभाळावी लागली याच काळात देशात कोविडही आला महाविकास आघाडीचे घोटाळे बाहेर काढत फडणवीस यांनी आक्रमक विरोधी पक्षनेत्याचं रूप दाखवलं आणि अडीच वर्षात शिवसेनेत फूट पडून मविया सरकार पडलं मोठा पक्ष आणि माजी मुख्यमंत्रीपद असूनही फडणवीस यांनी शिंदे यांना मुख्यमंत्री करत स्वतः उपमुख्यमंत्रीपद घेतलं नंतर अजित पवारही या सत्तेत सहभागी झाले या दोन वर्षांच्या उपमुख्यमंत्री पदाच्या काळात राष्ट्रवादी काँग्रेसशी केलेली युती दोन पक्षांमध्ये पडलेली फूट तसंच जात आरक्षण कायदा सुव्यवस्था अशा विविध मुद्द्यांवरून गडवूळ झालेल्या राजकीय वातावरणासाठी जणू काही फडणवीसच जबाबदार आहेत असं चित्र निर्माण करत त्यांना लक्ष करण्यात आलं त्यांच्यावर वैयक्तिक खालच्या पातळीवरची टीका करण्यात आली मात्र ही सगळी टीका आरोप संयमानं सहन करत फडणवीस यांनी आपली मर्यादा आणि प्रतिष्ठा ही कायम राखली आणि दोन हजार एकोणीस पासून सुरू झालेल्या अनैसर्गिक अन युती तडजोडीच्या राजकारणाला जशास प्रत्युत्तर देत राजकारणात चाणक्य त्यांनी सिद्ध लोकसभा निवडणुकीत राज्याचे धक्कादायक निकाल फडणवीस यांची लोकप्रियता कमी झाली असल्याचे सांगणारे होते पण अवघ्या सहा महिन्यात फडणवीस यांनी शिंदे आणि अजित पवार यांच्यासह लोकसभेच्या काळातलं वातावरण एकशे ऐंशी उशाच्या कोणात बदलवून टाकत महायुतीला अभूतपूर्व विजय मिळवून दिला भाजपाला त्यांच्या नेतृत्वाखाली मिळालेलं हे राज्यातलं सर्वोत्तम यश आहे सलग तीन निवडणुकीत भाजपाला शंभरच्या वर जागा मिळवून देणारे फडणवीस विविध पक्षातल्या नेत्यांसोबत मैत्रीपूर्ण संबंधांसाठी ओळखले जातात पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून महायुतीचं सरकार सुरळीत चालवण्याचं आव्हान फडणवीस यांच्यासमोर असेल महाराष्ट्रात अलीकडच्या काळात उद्भवलेल्या राजकीय अनिश्चितता आणि अस्थिरतेच्या वातावरणातही फडणवीस यांनी विकास आणि सर्वसमावेशकतेचं धोरण पुढे नेणं पसंत केलं आज जेव्हा देश आपल्या अमृत काळातून जातोय अशावेळी महाराष्ट्रानं निवडलेला युवा तंत्रज्ञान स्नेही गतिमान आणि विकासाभिमुख मुख्यमंत्री देशाच्या विकासगाथेत महाराष्ट्राचं स्थान भरभक्कम करण्यात योगदान देऊ शकेल असा विश्वास आहे